नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत या नवीन भागामध्ये. तर आता आपण निघालो आहोत akkalkot येथून. akkalkot येथून आता आपण पहिले जाणार आहोत राजेराय मठामध्ये, जिथे स्वामींचा निरंतर अभिषेक होत असतो आणि आपण तिथे जाणून घेऊया, पुढे माहिती पण सांगतो त्या मठाबद्दलची थोडक्यात. चला तर मग. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत श्री राम मंदिर येथे. वटवृक्ष राम मंदिर असं या मंदिराचं नाव आहे, कारण की वटवृक्ष आहे भला मोठा म्हणून कदाचित हे नाव पडलं असेल इथे. तर प सुरुवातीला आपण इथे दर्शन घेऊया संपूर्ण परिवार. आज आमच्या या पिकनिकमध्ये आचरेकर परिवार, त्याच्यानंतर खेडेकर परिवार, कासार परिवार, सिंग परिवार, वाजे परिवार, महाडिक परिवार, आहिरे परिवार, तेली परिवार असे सगळी आमची अखंड फॅमिली आलेली आहे. तर ही पूर्ण यात्रा कशी केली, एकूण खर्च किती झाला हे पण तुम्हाला सांगेन. आणि अशा पद्धतीने ह्या आता हे सकाळचं दर्शन राम मंदिराचं होणार आणि नंतर आम्ही राजाराम मठामध्ये जाणार आहोत. तर सुरुवातीला इथे दर्शन करून घेऊया. खूप छान असं वातावरण आहे मित्रांनो. इथे आजूबाजूला प्रचंड थंडावा आणि गारवा आहे, कारण की संपूर्ण वटवृक्ष अवतीभोवती आहेत या मंदिराच्या. तर सर्वप्रथम आपण मंदिर पाहून घेऊया. मंदिरात आता ही सुरुवातीला जसं आपण आतमध्ये गेलो तर डाव्या बाजूला मारुती आहेत आणि उजव्या बाजूला बघा गणपती बाप्पा दिसत आहेत आणि समोर स्वा स्वामी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. ते गणपती बाप्पा मोरया. आता आपण इथे दर्शन घेतलं आहे, तर आता पुढे जाऊया. स्वामी महाराज आहेत इथे आणि हा दरवाजा अतिशय छोटा आहे आणि इथे आपण श्रीरामांचं दर्शन करणार आहोत, राम सीता लक्ष्मण. आणि व्यवस्थितपणे दर्शन झालेलं आहे मित्रांनो, इकडे खूप छान आहे, बघू शकता तुम्ही, सुंदर मंदिर आहे. आता बा आपण इथून दर्शन घेतल्यानंतर बाहेरचा परिसर बघू आपण.
थांबा, आता आता ये, थांबा थांबा, पहिला बाहेर येऊ दे आम्हाला. थांबा थांबा थांबा, पहिला आतमध्ये गर्दी होते, थांबा, पहिला बाहेर येऊ दे. थांबा काकी थांबा, आतल्या लोकांना पहिला बाहेर येऊ दे, म्हणजे आतमध्ये जागा होईल.
तर मित्र, आता आपण मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा घालतोय. तर हा खूप सुंदर असा परिसर आणि खूप प्राचीन असं मंदिर आहे हे. तर आता आपण पाहू शकतो बघा, पूर्ण एका कंपाऊंडमध्ये व्यवस्थित असं नीटनेटकं असं पुरातन जुनं मंदिर आहे हे मारुती रायाचं, सॉरी श्रीरामांचं. आणि तुम्ही अवतीभोवती बघा, एक छोटीशी सभा मंडपाची जागा आहे आणि जास्त असं काही वर्दळीचं असं काही ठेवलेलं नाही आहे इथे. आणि इथे वटवृक्ष दिसतंय भलं मोठं. तर छान असं परिसर आहे, शांत वातावरण आहे आणि मंदिर पण अगदी एकदम अशा ठिकाणी आहे ना की रोडला लागून आहे, पण तिथे असं वाटत नाही, म्हणजे रहदारी आहे असं. आणि आमचे ग्रुप फोटोज आहेत. तर आज आपण आता जाऊया मंदिराच्या बाहेर आणि पुढचं दर्शन घेऊया.
हा मॅडम, स्वामींची
या मठाविषयी काय माहिती?
हा चिल्लर कर. थांब हे थांब थांब जा. ते सावली द्या, सावली द्या. थांबा जरा, थांबा आता, थांबा जरा.
ए आई,
आता आपण ज्या मठात चाललोय ना त्या मठाचं विशेष काय सांगतो तुम्हाला. अं, सोलापूरचे राजे होते भोसले घराणं, राजे राय म्हणून त्यांचं नाव होतं. त्यांनी स्वामींना अशा आज्ञा, स्वामींना त्यांना त्यांच्या वाड्यात आणायचं होतं. स्वामींना खूप वेळा त्यांनी धन दौलत दिली, सगळं दिलं, पण ते स्वामी म्हणाले मी तुझ्याकडे येणार नाही कारण तू माझा शिष्य नाही. आणि त्यांनी खूप प्रयत्न केले. म्हणजे तुम्ही स्वामींची सिरियल जर पाहिली असेल तर त्यात ते दाखवलेलं आहे. त्यांना असं खोटं बोलून पण आणलं गेलं, पण स्वामी काय यायला तयार नव्हते. आणि एकदा काही कारणास्तव ते या ठिकाणी आले, तेव्हा राजाने त्यांना सांगितलं की स्वामी माझी खूप इच्छा आहे की तुमचं इथे वास्तव्य व्हावं. तेव्हा स्वामींनी हयातीत असताना, हयात म्हणजे जिवंत असताना पहिलं बांधलेलं मंदिर हे राजेराय मठ, चैतन्य मठ म्हणून त्याला म्हणतात. म्हणजे त्यांच्या जिवंतपणाचं हे आहे. आणि एकदम शांत मूर्ती तुम्ही बघाल ना, मन प्रसन्न होईल, पण शांत वातावरणात, कीर कीर नको, कारण ते तसं स्थान आहे. आता गर्दी पण नाही आहे, फक्त इथे जा आणि शांत शांत मनाने चला आणि मन भरून बघा. भरलं आहे.
मंडळी, त्या काळी राजे राय हे हैदराबाद संस्थानचे राजे होते आणि त्यांना ना कुष्ठरोग याची व्याधी झाली होती. त्यांनी बरेच वैद्य, हकीम, होम हवन केले. त्याच्यानंतर शेवटी ते गाणगापुरात पोहोचले. गाणगापुरामध्ये त्यांना माहिती पडलं की akkalkot येथे दत्तात्रयांचा अवतार shri swami samarth महाराज यांचे वास्तव्य आहे. त्यामुळे राजा राय हे अक्कलकोटात आले आणि त्या काळी सुंदराबाई या स्वामींच्या सेवेकरी होत्या. त्यांनी स्वामींना राजेराय यांची व्याधी दूर करण्याची विनंती केली. त्यावेळी स्वामींनी कडुलिंबाच्या पाल्याचा रस असलेला असं युक म्हणजे हे सेवन करण्यास त्यांना दिलं आणि नित्यसेवनाने हा आजार बरा होईल असे त्यांना आशीर्वाद देखील दिले. राजेराय यांनी श्रद्धापूर्वक सांगितल्याप्रमाणे हा उपाय केला आणि ते व्याधीमुक्त झाले. व्याधीमुक्त झाल्यानंतर त्यांनी स्वामींना सहस्र सुवर्णमुद्रा देण्याचा प्रयत्न केला, पण स्वामींनी त्यावेळी त्या नकारता त्यांना एक सांगितलं की तुम्ही या ठिकाणी मठ बांधा आणि जनसेवेचा आदेश केला. त्यानंतर ह्याच मठामध्ये राहण्याची सोय तसंच भाविकांच्या मोफत अन्न हे इथे दिलं जातं आणि त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या संख्येनुसार इथे राहण्याची व्यवस्था आहे. आणि ह्या स्वामींच्या आदेशानुसार आज या मठामध्ये उत्तम अशी सोय केलेली आहे. त्यानुसार जेव्हा माहिती पडलं हे मठ तयार होणार आहे तेव्हा राजे राय यांनी उत्तम या का म्हणजे कारागीर मागवले इथे आणि त्यांनी स्वामींच्या संगम संगमरवरावरती कोरीव काम म्हणजे त्यांचे पायाचे ठसे घेतले आणि आज तिथे स्वामींच्या चरणपादुका आहेत. तसंच सोबत शंखचक्र अशा प्रकारची शुभ प्रतीकचिन्हे कोरलेली आहेत. आणि ह्या इथे जे काही नामस्मरण आणि अभिषेक असतो, जो काही अभिषेक आपण केला जातो, या अभिषेकाच्या तीर्थसेवनाने कुठल्याही प्रकारचे आदा आजार आणि व्याधी असतील त्या ह्या आपण रोगमुक्त होऊ शकतो असा स्वामींनी वर दिला या मठामध्ये. आणि या मठाचं जर आपण गेलो तर खूपच म्हणजे प्रसन्नदायक वातावरण आहे. हा जो दरवाजा आहे हा दरवाजा जो आहे हा स्वामींच्या उंचीप्रमाणे बांधलेला आहे. स्वामी इथूनच ये जा करत असत होते असं सांगितल्याप्रमाणे आहे मित्रांनो. तर तुम्ही जर पाहू शकता ना, नक्की इथे भेट द्या. आणि इकडचं जे नामस्मरण असतं अतिशय प्रसन्न वातावरण आहे. प्रसाद देखील अतिशय सुंदर आहे. तसंच या मंदिरामध्ये शंकराची पिंड दिसते बघा. ही जी शंकराची पिंड आहे याच्याविषयी आपण पुढे थोडक्यात जाणून घेऊया. अतिशय सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. परिसरामध्ये हे भगवान श्री मारुतीचं मंदिर आहे, त्याचं दर्शन घेऊया. बजरंगबली की जय.
मित्र, इथे भंडाऱ्याची आणि जेवणाची नाश्त्याची तयारी सुरू आहे. इकडचे जे स्थानिक आहेत त्यांनी आज या मठातले जेवढे पण अधिकारी त्यांच्यातर्फे केलं जातं. तर मित्रा हो, इकडे आपल्याला एक काका भेटले आणि त्या काकांनी बरीच चांगली माहिती दिली आहे. आता आपण त्यांचंच आता त्यांना भेटूया पुन्हा एकदा. आणि हे जे बेलानाथ महाराज आहे त्यांचीही समाधी आहे.
करता अर्थ आहे, याला राजेराय मठ म्हणतात. राजेरायने बांधला. राजेरायला ब्रह्मसंबंध झाला होता. त्यावेळी समर्थांचं एवढं काय नव्हतं. गाणगापूर दत्तात्रय म्हणून ते तिकडे गेले. तिथे त्यांनी तीन महिने आराधना केली. त्यावेळी दत्तात्रयाने त्यांना साक्षात्कार दिला आहे, मी इथे नाही, अक्कलकोटला जा. पण तुमची जर श्रद्धा तिथे होती तर इथे येणार कसे?
बरोबर.
पहिल्या वेळेला, दुसऱ्या वेळी त्यांना मी सांगितलं तिथे जा, तर इथे आले. आता नुसतं पादुका किंवा पुतळे आहेत, आपण तिथे जातो, एवढी गर्दी करतो, प्रत्यक्षात काय गर्दी असली असती, असा बाजार होता तिथे.
हम्म. हा.
अशा वेळेला भेट कशी होणार? मग त्यांनी विचार केला तर तुम्ही मला भेटलात, मी तुम्हाला भेटलो, इथे कोणाला भेटलं तर आपलं काम होईल. ती सुंदर तुमच्या वाचनात आलंय, सुंदराबाई म्हणून होती, तिला बाजूला घेतलं.
हम्म.
मला गाणगापूरहून इथं पाठवलंय, समर्थांची भेट घडून दे बोलणं ह्या आजारपणाकरता मला पाठवलं. तुला काहीतरी रक्कम देईल. त्यावेळी त्यांना सहा लाखाची मंथली होतो, म्हणजे काय कमी नव्हतं. अठ्ठ्याहत्तरच्या पूर्वीची गोष्ट. तर काय घ्यायची? दोन हजार मागितले.
हम्म.
दोन हजार मध्ये रुपये आपल्यात नाही, सुवर्ण मुद्रा पाहिजे. तर ते बोलले दोन हजार काय एवढं करून देत, मी दहा हजार दिले. मग संकल्प करा. त्या माणसाला प्रिय आहे, तिने संकल्प केला, पाणी सोडलं.
हम्म.
समर्थ उठले, दर्ग्यावरती गेले. आपण वटवृक्षाकडे जातो ना, त्याच्यावरती दर्गा आहे.
हा, akkalkot, हा त्या दर्ग्यात गेले.
मुळात तो दर्गा नाही, मुळात ते शेषशाही नारायणचं स्थान आहे. पण तिथं आता असं झालं आहे, जसं राम मंदिर तसं ते झालेलं आहे, त्यामुळे काय नाही. पण समर्थ तिथं गेले, दोन खाचीमध्ये झोपले. हेही त्यांच्या मागोमाग गेले, त्यांना आकला नाही काय म्हणून. अशा वेळेला त्यांना तिथं हे दिलं की तो सात लोकांना जेवण दे.
हा.
जेवण दिलं गेलं. त्यांनी टोपणी चढ, आपण चादर चादर चढवलं दर्ग्यावरती. समर्थ उठल्याने वटवृक्षाकडे आले, त्यांच्या मागोमाग आले. त्यावेळी समर्थांना सांगितलं माझा पिता सोडणार नाही, याच्याकरता मला तिथून पाठवलाय.
हम्म.
तर त्यावेळी त्यांना औषध दिलं, लिंबाची पानं घे, त्यात चार मिरी टाक, वाटून घेत जा, सगळं साफ होईल. आणि त्याच्यात आठ दिवस राहणार त्यांना फरक पडला. आपल्या राज्यात गेले, एकदम साफ झाल्यानंतर परत आम्ही कुठे संकल्प केला. आधी संकल्प करू नये, देवांना तुमच्याकडे काय मागितलं पण आपण म्हणतो हे द्या म्हणून, मग तो विसरू नाही का, विसरल्यानंतर मग व्याप लागतात आपले, काही त्याच्यात नसतं पण आपल्याला व्याप लागतं.
हा, बरोबर.
त्यांनी ते दिलं.
सगळं साफ झाल्यानंतर परत आले. सुंदराबाई समर्थ बरोबर बसले, संकल्प सुंदराबाई बरोबर होता.
हम्म.
मी दहा हजाराचा असं असं संकल्प काय करू, तर ह्याला चुनेगच्ची म्हणतात ह्या सिस्टमला. हे राजाराय जरी म्हटलं एवन चौक, हा एवन चौक खाली एवन चौकात चुनेगच्ची आहे, तिथं हनुमान आहे, राम मंदिर पलीकडे आहे.
हा.
त्या हनुमानाजवळ माझा मठ झाला. त्या इथलं स्थानिक कारभारी, हा स्थानिक लोकांनी विरोध केला, जंगल एरिया होता, मग इथं कोण येणार आहे?
म्हणजे ह्या जागेवर. हा.
त्यावेळी समर्थाने भक्तांना सांगितलेलं आहे, हे माझं अखेरचं निवासस्थान आहे. दत्तात्रयानंतर जे आता अवतार आहे ना, या कलियुगाचं माझं शेवटचं निवासस्थान आहे, म्हणून इथे मठ बांध आम्ही सांगतो.
हम्म.
त्याचं नियोजन केलं गेलं. राजेराय मठ बांधून गेला. हा एक फोटो काढून घ्या. हा राजेरायनं मठ बांधल्याची निर्णय आहे. समर्थांच्या उंची एवढा दरवाजा आम्ही अजून हलवलेला नाही.
हा म्हणजे पूर्वीच आहे.
हा समर्थांच्या एवढ्या तो हलवली त्यांची एक आठवण आहे.
हा दरवाजा समर्थांच्या उंची एवढा आहे.
हा दरवाजा आता आम्ही नवीन बनवला. परत राजाराय बांधून गेला, मठ दुर्लक्षित केला गेला, जंगल एरिया. त्यावेळी लोकांनी परत इथं काय नियोजन झालेलं आहे. नियोजन काय झालं की एकोणीसशे त्रेपन्नला ज्याचा तुम्हाला बोललो, परमपूज्य बेलानाथ इथं आले. बेलानाथ ही बालमूर्ती आहे चौदा वर्षाची,
हा. चौदा वर्ष, चोवीस वर्ष.
चौदा चोवीस वर्षाची ती इथे आली.
हा.
जर तुमच्यासारखं आपल्यासारख्या ना ह्या लोकांनी नकार दिला तर त्याला काय करणार, त्यांनी तिकडे जुमानलं नाही. साफसफाई सुरुवात केली. साफसफाई माणूस कोणी बरोबर नाही. अशा वेळी त्यांनी कुत्रे ससे आपले मग अशी मुलं त्यांच्याकडे आला, म्हणून माणसांचा ओघ लागला.
हा.
आता साईबाबा कुठून आले तुम्ही जाऊ ना, तुम्हाला माहिती पडलं पुन्हा फक्त हेच आहे तुमच्या कार्यक्रमाचा म्हणजे साईबाबा झाले.
हो.
तसे बेलानाथ कुठून आले हे अजूनपर्यंत आमच्याकडे सबळ पुरावा नाही.
माहिती.
पण त्याने जे कार्य केलं ते असं केलं. आता हे करता करता त्यांनी काय केलंय बघा, ज्या गाणगापूरला आपण जातो हा अश्वत्थ इथे लावला, दत्तात्रय श्रीपाद नरसोबा आपलं जीवनकार्य आमच्यासाठी घेतले.
हा.
ही इथं संताची कायमस्वरूपी पिंडी आहे.
हम्म.
पिंडीवरती कायमचं बेलाचं झाड आहे, कुठेही जावं लागत नाही. ही बेलानाथांची आहे. पलीकडे याला हनुमान म्हटलं मग जुनेगडचे हनुमान मंदिर इथे स्थापन केलं.
तिकडे हनुमानचं मंदिर. बरोबर. बरोबर.
पलीकडे पिंपळाचं झाड आहे, त्याच्या पलीकडे तुम्ही गेला आता इथं प्रसाद होईल, जरा आरती झाली की तो घेऊन जा, जायचं नसेल कुठे. हा महाप्रसाद असताना दत्त जयंतीचा आहे, योगायोगानं तुम्हाला इथं आणलंय. पलीकडे ज्या आपल्या हिंदूमध्ये पवित्र आम्रवृक्षाचं आम्रवृक्ष झाड तिथं कोपऱ्यावर, म्हणजे हे नियोजन त्यांचं आहे.
अच्छा.
आता साईबाबा लिंबाच्या झाडाखाली थांबायचे जास्त वास्तविक.
बरोबर.
लिंबाचं झाड पलीकडे आहे. बेलानाथ काही वर्ष लिंबाचं रसच प्यायचे, बाकी काय आहार नव्हता. ते नंतर त्याने सुरू केलं.
आहार काही.
त्यांना साफसफाई एकदम टापटीप आवडायची, पण बाकी खाणं नव्हतं. ते कुठली भाषा बोलायची त्यांचं काय आपल्याला नॉलेज नाही.
मित्रांनो, काकांकडून बरीच अशी माहिती मिळाली, त्यासाठी काकांचे खूप खूप धन्यवाद.
हळूहळू इंग्लिश बोलायचे, हिंदी, मराठी सगळं हळूहळू सगळं आलं.
आणि आता आपण भेटूया पुढच्या भागामध्ये, जे आपण जाणार आहोत मोरगाव आणि जेजुरी येथे.
एक गुरुजी पुरा असं आला की इथं आल्यानंतर हे सगळं केलं.
तर चला तर आता आपण इथेच या व्हिडिओचा शेवट करूया.
मी म्हटलं तुमची श्रद्धा वेगळी आहे, तुम्ही आता आलाय तर काहीतरी हार तुरे ठरवलं.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवासुद्धा की याच्यामध्ये अजून न नवीन तुम्हाला काय माहिती मिळाली.
तुम्ही एक उशी बनवली, तितकं ठेवलं होतं की आम्हाला ह्या महाराजांना काय त्यांना अर्पण करायचं आहे.
माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि प्रोत्साहन करा.
आपण कुठे लग्न कार्याला जातो.
धन्यवाद.